देव्हारी येथील पुनर्वसित शेतकऱ्यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. 10% रक्कम कपात केल्याचा पुनर्वसित शेतकऱ्यांचा आरोप. 7 जुलै 2018 रोजी देव्हारी येथे झालेल्या विशेष ग्रामसभेत वन अधिकारी व महसूल अधिकारी यांनी देव्हारी पुनर्वसनासाठी असलेल्या GR नुसार शेतीचे मूल्यांकन केलेले असूनही दिनांक 29 जानेवारी 2024च्या नोटीसनुसार पुनर्वसित झालेल्या शेतकऱ्यांची 10% रक्कम कपात केल्याचा आरोप पुनर्वसित शेतकऱ्यांनी केला असून या संदर्भातील निवेदन 5 फेब्रुवारीला जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. 10% रक्कम कपात न करता मूल्यांकनानुसार संपूर्ण रक्कम देण्याची मागणी देव्हारी येथील पुनर्वसित शेतकऱ्यांनी निवेदनात केली आहे.
हे 5 वर्ष रखडले असून दिनांक 25/9/2025 रोजी गावामध्ये विभागीय वन अधिकारी व संबंधित अधिकारी यांनी पुनर्वसनाची शेतीचे मूल्यांकन, घराचे मूल्यांकन आणि कुटुंबाचे मूल्यांकन देव्हारी गावामध्ये जाहीर केले. त्याच्यामध्ये जे मूल्यांकन आले होते सगळ्या शेतकऱ्यांना मान्य होते, परंतु बिबट्याने गावात हल्ले केल्यानंतर 9 नोव्हेंबर 2023 रोजी आमच्या गावातल्या बिबट्याने एका माणसाला मारल्यानंतर 9 तारखेला 9 नोव्हेंबरला 2023ला 1 लाखाचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर प्रोसेस एका महिन्यात पूर्ण करू अशा प्रकारचे विभागीय वन अधिकारी संबंधित कलेक्टर साहेब आणि आमदार साहेब यांनी शब्द दिला, परंतु तो पूर्ण झाला नाही. परंतु आता येणाऱ्या 29/1/2024 रोजी आमच्या गावामध्ये देव्हारीमध्ये पुनर्वसनाची, शेतीची, घराची आणि कुटुंबाची यादी लावली असता त्याच्यामध्ये 10% शेतकऱ्यांची कपात ही करण्यात आलेली आहे. परंतु अशा प्रकारचं कुठल्याही GRमध्ये आतापर्यंत आम्हाला सांगितलं गेलं नाही, 5 वर्षामध्ये सांगितलं गेलं नाही. परंतु त्याच्यामध्ये 7/7/2018ला आमच्या गावामध्ये ग्रामसभेचे नियोजन करून आले होते. त्याच्यामध्ये विभागीय वन अधिकारी व संबंधित वन अधिकारी, महसूल अधिकारी यांनी त्याच्यामध्ये 3 नोव्हेंबर 2012चा GR, 12 October 2015चा GR आणि 10 जानेवारी 2018च्या GRनुसार पुनर्वसन हे पर्याक्रम.